नमस्कार, let's cook with J डीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर कुकरच्या भांड्याचा वापर करून रव्याचा अगदी लुसलुशीत मऊ असा केक बनवण्याची मी खूप सोपी पद्धत दाखवलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी एक वाटी रवा घालते. बारीक रवा घेतलेला आहे, मोठा पण घेऊ शकता. एक वाटी रवा घातलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी साखर टाकणार आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर साखरेचं प्रमाण वाढवूही शकता. त्यानंतर मी इथे मिक्सरला फिरून घेणार आहे. बघू शकता त्याचं छान असं पावडर बनलेलं आहे साखरेचं आणि रव्याचं. त्यानंतर मी इथे आता दोन ते तीन चम्मच दही टाकून घेणार आहे. दही जास्त आंबट नाही वापरायचं, त्यामुळे आपल्या केकला थोडंसं आंबटपणा येऊ शकतो. फ्रेशच दही वापरायचे. त्यानंतर मी इथे एक ते दीड चम्मच तेल टाकून घेणार आहे. दीड चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये त्यानंतर मी इथे आता कोको पावडर टाकून घेणार आहे, कारण हा आपण चॉकलेटचा rava cake बनवतोय. तर दोन चम्मच मी इथे कोको पावडर टाकून घेते आणि त्यान-, त्यानंतर मी इथे आता दूध टाकून घेणार आहे. आणि छान आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे सगळं एकत्र होईपर्यंत. दोन ते तीन मिनटं आपल्याला छान मिक्सरला फिरून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता आपलं बॅटर तयार आहे. ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. बघू शकता किती छान कलर दिसतोय. अशा पद्धतीनं आपल्याला बॅटर हवंय. आणि आता यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला रेस्ट करायचे, म्हणजे त्यामुळे काय होईल की रवा छान फुलून येईल. त्यानंतर मी इथे कुकरचा एक डब्बा घेतलेला आहे, त्याला छान असं तेल लावून घेते सगळ्या बाजूला, त्यामुळे आपला केक खाली चिटकणार नाही. छान तेल लावून झाल्यानंतर मी त्यावरती मैदा किंवा पीठ टाकून ग्रीस करून घेणार आहे त्याला. याऐवजी तुम्ही एखादा बटर पेपरसुद्धा वापरू शकता, पण मी इथे पीठ लावून घेते सगळ्या बाजूला अशा प्रकारे.
साईडने पण लावून घ्यायचे आपल्याला सगळीकडून आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचे बाहेर. केकचा डब्बा तयार आहे आता. त्यानंतर आपलं बॅटर पण झालेलं आहे, बघू शकता दहा मिनिटानंतर. तर मी त्यामध्ये इसेन्स टाकून घेते. एक चम्मच जवळजवळ मी टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे आता एक इनोचं पॉकेट वापरते, एक पूर्ण ते मी टाकलेलं आहे. त्यावरती थोडंसं आपल्याला दूध घालायचं आहे, ते त्यामुळे ते लवकर ॲक्टिवेट होईल, बघू शकता. आणि आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे पूर्ण बॅटर. जास्त वेळ न घालवता आपल्याला ही प्रोसेस पटकन करायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने घ्यायचे, जास्त असं खूप प्रमाणामध्ये आपल्याला नाही फिरून घ्यायचं. बघू शकता बॅटर किती छान फुललेलं आहे. आणि पटकन आपल्याला आता ते कुकरच्या डब्यामध्ये टाकून घ्यायचे. ही प्रोसेस आपल्याला पटकन करून घ्यायची. बघू शकता ते छान डब्यामध्ये टाकून घेतलेले आहे. पूर्ण बॅटर आता डब्यामध्ये टाकून झालेलं आहे. आणि डब्याला थोडंसं असं टॅप करून घ्यायचं एक दोन वेळेस, जेणेकरून त्यामधली जी हवा आहे ती निघून जाईल. आणि मी कुकर अगोदरच प्रीहीट होण्यासाठी ठेवलं होतं दहा ते पंधरा मिनटं. त्यानंतर मी इथे डब्बा ठेवून देते आतमध्ये. आणि आपल्याला झाकणावर सिटी आणि जी रिंग असते ती काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवरती पंचवीस ते तीस मिनटं केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. मध्ये आपल्याला खोलून बघायचं नाही आहे. तर तीस मिनटानंतर मी उघडून एकदा चेक केलेलं आहे, बघू शकता चाकूच्या साहाय्याने. तर आपला केक पूर्णपणे झालेला आहे. केक बाहेर काढून घेते डब्बा आणि पूर्ण थंड करून घेतलेला आहे. आता त्यानंतर मी साईडनं चाकू फिरून त्याच्या कडा मोकळा करून घेत आहे चाकूच्या सहाय्यानं. बघू शकता किती छान फुललेला आहे. आता मी डिमोट करून घेते एका प्लेटवरती. डब्बा उलटा ठेवून वरून थोडंसं टॅप करायचे, अलगद आपला केक डब्यातून बाहेर निघतो. बघू शकता किती छान झालेला आहे केक आपला, एकदम जाळी दिसते, जाळीदार असा केक आपला बनून तयार आहे. अगदी झटपट असा, जास्त भांडी न भरवता खूप सोप्या पद्धतीने बनवायला अगदी सोपा आहे rava cake, कुणीही बनवू शकते. बघू शकता. आता मी तुम्हाला कट करून दाखवते.
हे बघा किती सहजपणे कट होते आणि लहान मुलांना घरच्या घरी केक बनवून दिला तर अगदी पौष्टिक खायला बाहेरून आणून देण्याची गरजही पडणार नाही. बघू शकता अजूनही थोडा गरमच आहे, ती सॉफ्ट बनलेला आहे. केकची पूर्ण रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.